महाराष्ट्राचं आराध्य दैवत गणपती बाप्पांना सांताक्लॉजच्या रूपात दाखवला, हा हिंदू संस्कृतीचा आणि श्रद्धेचा अपमान नाही का? सतेज पाटलांचा हल्लाबोल. नाताळ सणाच्या पार्श्वभूमीवर भाजपाकडून देण्यात आलेल्या दैनिकामधील जाहिरातीवरून चांगलाच वाद पेटला आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत गणपती बाप्पांना थेट सांताक्लॉजच्या रूपात दाखवल्याने संतापाचा उद्रेक झाला आहे. काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी या जाहिरातीवरून हल्लाबोल करताना निवडणुकांसाठी हिंदुत्व जपणाऱ्या भाजप सरकारने हिंदू भावनांशी केलेला खेळ निषेधार्ह असल्याचं म्हटलंय. हिंदू संस्कृतीचे स्वयंघोषित रक्षक असल्याचा दाखवणाऱ्या भाजप सरकारचा दुटप्पीपणा असल्याचा घणाघात त्यांनी केला आहे. सतेज पाटील यांनी ट्विट करत म्हटलंय, हिंदू संस्कृतीचे स्वयंघोषित रक्षक असल्याचा आव दाखवणाऱ्या भाजप सरकारचा दुटप्पीपणा पहा. सांस्कृतिक मंत्रालयाच्या जाहिरातीत महाराष्ट्राचा आराध्य दैवत गणपती बाप्पांना थेट सांताक्लॉजच्या रूपात दाखवला आहे. हा प्रकार हिंदू संस्कृतीचा आणि श्रद्धेचा अपमान नाही का? सरकारचा पी आर करण्यासाठी दैवतांचे रूप बदलणे हेच का स्वयंघोषित संस्कृती रक्षकांचे कर्तव्य? श्रद्धा, परंपरा आणि सांस्कृतिक अस्मिता यांचा बाजार मांडून पी आर करण्याची ही वृत्ती आजची नाही. निवडणुकांसाठी हिंदुत्व जपणाऱ्या भाजप सरकारने हिंदू भावनांशी केलेला खेळ हा निषेधार्ह आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.